नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मांजलगाव, बीड जिल्हा, सोयाबीन लोकल आवक दोन हजार चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक एकशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तेरा हजार चारशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीन हजार सातशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक चारशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सतरा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेरा हजार आठशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चार हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चार हजार आठशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सहा हजार पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सहाशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चार हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पन्नास रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे तेरा रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.
गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा आवक सहाशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हातगाव सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. हातगाव तामसा सोयाबीनचं वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचं वाण पिवळा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा आवक नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पाचशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
सिंधी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल.